तुम्हाला पण biryani खूप आवडते का? व्हेज biryani बरं का. तर बघा करायला खूप अवघड आहे, किचकट आहे, पण खायला खूप सुंदर लागते. मुलीची फरमाईश होती शनिवारची, तर बघा पटकन केली झटपट, बिना तयारी काहीही नव्हतं तरी पण अशीच करून टाकली. तर बघा आता सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत, जेवढ्या घरात होत्या तेवढ्या दह्यामध्ये मसाले घालून दही फेटून घेतलं आहे. इकडे बटाटा आणि गाजर वाफून घेत आहे छान त्या तेलामध्ये. तिकडे तांदूळ ठेवलेले आहेत मस्त उकडायला शिजायसाठी. जास्त शिजून नाही घ्यायचे, ऐंशी टू ऐंशी पंच्याऐंशी टक्के शिजून घ्यायचे तांदूळ. तर हे बघा एवढा मोडला जाईल तुकडा, थोडा कणक राहिला तरी चालेल. आता गाजर बटाटा काढून घेतला आहे आणि बाकीच्या भाज्या सगळ्या या फ्राय करून घेत आहे. तर आणि फ्राय करून सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे दही फेटलेलं आहे छान, त्याचं त्याच तेलामध्ये टाकून छान आता परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यातच मी थोडंसं आलं खिसून टाकलेलं आहे. आणि आता ह्याला मस्त तवंग येईपर्यंत परतून झालं की मस्त सगळ्या भाज्या आपण ज्या फ्राय करून घेतल्या होत्या त्या सगळ्या टाकायच्या आहेत. आणि त्याच्यावर मस्त हा शिजलेला तांदूळ टाकायचा आहे, मध्ये होल करायचे आणि केशर दूध आणि तूप सोडलेलं आहे. फ्रायड ओनियन नव्हता, पुदिना नव्हता घरामध्ये, काही नव्हतं, पण अशीच केली झटपट पटकन बनणारी biryani. खायची इच्छा झाली की, आणि खायला एक नंबर झाली होती सुंदर. आणि हे सगळं खाऊन आम्ही संध्याकाळी मस्त गेलो होतो. पुण्यामध्ये खूप पाऊस होता, जरा पूर थोडासा पुराचा प्रभाव थोडा ओसरला होता, म्हणजे रेड अलर्ट थोडा हे कमी झाला होता. पाऊस होता तरी पण बघायची इच्छा होती की नदीपात्रामध्ये पाणी भरून वाहत आहे, तर पुलावर जाऊन ते बघण्याची इच्छा होती. म्हणून आम्ही सगळे आता संध्याकाळी बाहेर पडलो आहेत का तर फक्त पाणी बघायसाठी. तर आम्ही आता ह्या ब्रिजवर आलेलो आहेत आमच्या इथल्या, आणि हा पुलावरचा पुलावरून बघा हा पाणी दाखवायचा प्रयत्न करते. खूप अंधार आहे इथं ॲक्च्युली, तरी पण बघा हे पाणी बऱ्यापैकी नदीला पाणी सोडलेलं आहे. मुळा नदी आहे ही, आणि तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही गेस करा हा हे कुठलं लोकेशन आहे. तर हे बघा मुलीचा आनंद, भीती वाटत होती मला. बरेच लोक असे साईडला थांबून पाणी बघण्यासाठी एन्जॉय करत होते. पाऊसही थोडा भुरभुर पडत होता. आणि आता आम्ही घरी आलो. ही दुसऱ्या दिवशीची सकाळ माझी. तर मी आईकडे आलेले आहे आणि आई आज फेवरेट माझी कारल्याची भरली भाजी करणार आहे. तर माझ्या मुलीच्या आणि भाचीच्या मस्त्या चाललेल्या होत्या मागे. तर बघा आईने ही कारली घेतली आहे छान आणि मस्त अशी सोलून स्वच्छ करून घेते, बिया काढून घेते. पूर्ण नाही काढायच्या, खालच्या साईडने बिया अशा ठेवायच्या म्हणजे जेणेकरून ते बंद राहील ती साईड, असं करायचं आहे. तर यासाठी चिंच तिने पाण्यात भिजत टाकलेली होती आणि हे साफ करून घेते. आपण किती मोठे झालो, काही जरी झालो, बाहेर आपल्या हाताने खायला किती छान छान पदार्थ केले तरी शेवटी आईच्या हातचं ते आईच्याच हातचं असतं. आणि आई म्हटलं की जीव की प्राण. <laughs> हे बघा हे असं एका साईडने थोडंसं असं तिने बंद ठेवलं, मी तर मोडलं, पण दुसरं दाखवायचा प्रयत्न करते मी. तर बघा आता इकडे तर तिने पाणी उकळायला ठेवलं होतं मीठ घालून. आता त्याच्यामध्ये ही सगळी कारली टाकून आहे ना ती वाफून घेणार आहे.
आई माझ्या सगळ्या भाज्या खूप छान करते, तिला स्वयंपाकाची आवड आहे आणि तीच माझ्याकडे आली, कॅरी कॅरी फॉरवर्ड झालेली आहे. तर हे बघा, तिने मीठ टाकले या पाण्यामध्ये आणि पाण्याला छान उकळी आली की हे टाकलेले आहेत कार्ले. आणि हे आता मस्त आपल्याला पाच ते दहा मिनटं छान असे पाण्यामध्ये असे वाफून घ्यायचे आहेत. मस्त उकडले गेले, जास्ती पण नाही उकडायचे जेणेकरून आपल्याला ते स्टफ करताना तुटतील अशा पद्धतीने नाहीत, थोडेफार टणक राहिलेलेच पाहिजेत. तर आता हे आपण कार्ले वाफून घेऊया छान. आईचा आई माझी आता सत्तर वर्षाची आहे, पण उत्साह तेवढाच आहे स्वयंपाक करण्याचा. आणि ती विशेष म्हणजे तिला तिच्या हातचं करून खायला अजून पण खूप आवडतं. तर इथं बघा, तिने आता ताटामध्ये दाण्याचा कूट घेतलेला आहे छान, त्याच्यात थोडंसं मीठ घालत आहे. आणि आईचा आवडता मसाला आहे हा पावभाजी मसाला. कुठलीही भाजी असू दे, आई पावभाजी मसाला टाकतेच. <laughs> मी हसत होते तिला,
मोठा मसाला आहे पावभाजी
बघा पावभाजी मसाला टाकते.
आणि हा विकतचा मसाला आहे एव्हरेस्ट.
त्याच्यातच ते थोडासा गोडा मसाला टा ॲड करणार आहे आणि लाल तिखट ॲड करून घेणार आहे. तर ह्याचं या रेसिपीचं शॉर्ट्स रील मी टाकलेली आहे यूट्यूबवर आधीच, आणि हा डिटेल व्हिडिओ टाकत आहे आता रेसिपीचा. तर दाण्याचा कूट ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा वगैरे पण घालू शकता, पण आई शक्यतो कांदा लसूण जास्त खात नाही. तर आणि हे बघा, ही आईने कढीपत्त्याची पानं वाळून छान त्याची पूड करून ठेवलेली आहे मस्त, तर ती आता टाकून बघा. हे असे आईचं काही काही चाललेलं असतं माझ्या कामं करण्याचा प्रकार. आणि मदत पण होते घरामध्ये तिची खूप. तिची बडबड चालली आहे माझ्याबरोबर आता इथे उभं राहून. तर बघा ही कारली किती छान हे होत आहेत, मस्त उकडली जात आहेत. अजून एक पाच मिनटं तरी लागतील ही कारली व्हायला आपली. अशी उलटी एका बाजूने झाली आहेत, एका बाजूने अशी पलटी करून आता ती छान परत पाण्याने हे करून घ्यायची. आणि ह्याच्यामुळे काय होतं, थोडासा कारल्याचा कडवटपणा कमी व्हायला पण मदत होते अशी. आणि कारल्याचा रंग आहे ना आपोआप बदलून जातो कारली शिजली की. तर तुम्हाला तुमच्या आईच्या हातचा कुठला पदार्थ आवडतो मला कमेंट्स करून सांगा नक्की. ते बघा आई मला म्हणते मला दाखवू नकोस, माझा अवतार झालाय, पांढरे केस आहेत. <laughs> तर हे बघा, ही अशी कारली शिजलेली आहेत. ही पूर्णपणे नाही शिजलेली आहेत, ही सत्तर ते ऐंशी टक्के कारली शिजून घेतलेली आहेत. नंतर परत आपल्याला स्टफ करून ही कारली परतून परत एकदा वाफ काढून घ्यायची आहे, त्यावेळेस ती छान शिजून निघतील. तर ही सगळी कारली आता काढून घेत आहेत आणि थोड्या वेळेत ना ही जराशी अशी थोडी थंड कोमट होईपर्यंत आपण अशीच ठेवून देणार आहेत, कारण खूप गरम आहेत आणि अजून त्याच्या वाफा एवढ्या येत आहेत.
आणि ही भाजी आहे ना, माझी छोटी भाची इतकी आवडीने खाते ती कारल्याची भाजी, तिला ते कडसरपणा त्याच्यात काही जाणवतच नाही. आता हे सगळं जे मसाले आपण कुटामध्ये दाण्याच्या घालून घेतले होते त्याच्यामध्येच आता ही थोडंसं दोन चमचे तेल घालत आहे आई, आणि हा सगळा मसाला असा मस्त कालून घेणार आहे. ह्याच्यात तुम्ही थोडीशी कोथिंबीर वगैरे ॲड करू शकता, पण हा रविवार असल्यामुळे सगळं भाजीपाला करण्याचा आठवड्याचा दिवस आहे, सगळा भाजीपाला संपलेला होता. तर बघा आता हे असं मस्त छानपैकी तिने तेलामध्ये असं सगळं कालून घेतलेलं आहे. आणि आता हे सगळं कारल्यामध्ये आपण छान एक एक करून असं मस्त स्टफ करून घ्यायचं आहे. जास्त प्रेशर देऊन ओव्हरलोड पण नाही भरायचं आहे आणि खूप कमी पण नाही भरायचं आहे, मीडियमपैकी असं सारण ते छान भरून घ्यायचं आहे.
साधं सिंपल खूप छान असतो.
पूर्वीच्या लोकांचं करणं म्हणजे इतकं छान होतं ना, पद्धतशीर आणि मापात वगैरे असं छान नाजूक पद्धतीने सगळे करायचे. आजकाल तसं काही राहिलेलं नाही आहे. आणि खाण्यामध्ये पण एवढं फ्युजन आलेलं आहे ना, कशामध्ये काही मिक्स करून कसंही खातात, काहीही करतात, माहिती नाही काय ते. पण जे पारंपरिक आणि ते ट्रेडिशनल ज्या रेसिपी असतात ना, त्या खायला खरंच खूप अजून तरी सुंदर लागतात आणि त्यांची चव काहीतरी वेगळीच असते. आणि आपल्याला प्रत्येकाला आपल्या आईच्या हातचं खायला फार आवडतं. लहानपणापासून आपण ते खात आलेलो असतो आणि आपण किती काही केलं ना, किती मोठ्यातल्या मोठ्या हॉटेलमध्ये जरी गेलो तरी जोपर्यंत आईच्या हातचं काही खात नाही तोपर्यंत ते समाधान वाटत नाही. अशी एखादी फेवरेट डिश असते किंवा एखादी फेवरेट अशी भाजी की खूप अशी ती खाल्ली बघितली की आपल्याला आईची आठवण येते आणि आपल्याला ती आईच्याच हातची खायची असते, ती चव आपल्या जिभेवरतीच रेंगाळलेली असते. तर ही भा कारली वगैरे सगळी स्टफ करून घेतलेली आहे आणि तेवढं ते सारण आता उरलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता पॅनमध्ये आईने आता तेल टाकलेलं आहे आणि आता ती फोडणी देऊन घेत आहे. मस्त तेल तापले आता इथे छानपैकी फोडणी करू आपण. मोहरी टाकलेली आहे तिने आणि तिचं ते एक वैशिष्ट्य आहे, मोहरी पूर्ण तडतड तडतड आल्या आवाज आल्याशिवाय ती पुढची प्रक्रिया काही करत नाही आई लवकर. तर बघा आता ती किती वाट बघते ती मोहरी तडतडण्याची. <laughs> मला लहानपणी खूप राग यायचा तेव्हा आई अशीच म्हणायची, काय मोहरी तडतडल्यासारखी सारखी चिडत असतीस. <laughs> त्याचा अर्थ आत्ता कळतोय मला. आता तिने थोडा तेलामध्ये हिंग टाकलेला आहे आणि आता ही सगळी भरलेली स्टफ केलेली कारली आपण ह्याच्यामध्ये सोडून घेत आहेत छानपैकी.
हो.
हलक्या
काही जास्ती तामझाम नाही, काही वाटण नाही, काही जास्ती त्याच्यात इन्ग्रेडियंट्स नाहीत, काही नाही. अगदी साधी सोपी सरळ भाजी आहे, पण ते करणाऱ्याच्या हाताची चव आणि ते करणारं माणसाचं मनापासून ते करणं आणि त्याच्यात उतरलेलं ते प्रेम, ह्याच्यामुळे त्या पदार्थाची चव इतकी एनहॅन्स होत असते ना. तर ते बघा आता तुम्ही ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे, पण ही चवीला इतकी सुंदर झाली होती भाजी. याच्यामध्ये थोडीशी हळद तिने वरून ॲड केली, फोडणीमध्ये जळती म्हणून ती अशी वरून टाकते हळद.
मोठे झालो की आपल्या हाताने करायला लागलो, त्या हॉटेलमध्ये जाऊन खायला लागलो.
आणि आता ही अशीच एक दोन तीन मिनटं अशीच परतून घेणार आहे तेलावर छान. म्हणजे खूप दिवसापासून मला व्हिडिओ शूट करायचा होता आईच्या भाजीचा. आता हे उरलेलं सारण आता ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे तिने, जे दाण्याचा कूट राहिला होता शिल्लक आपला भरलेला तो टाकलेला आहे. आणि आता हे मस्त ते छान परत परतून घेणार आहे. आणि सगळी प्रोसेस करताना ना गॅस अगदी मंद आचेवर ठेवलेला आहे. एक झाकण ठेवून छान एक वाफ काढेल, एक एक दीड मिनटं वाफ काढायची, एक ते दीड मिनटं. आणि वाफ काढल्यानंतर बघा ही सगळी काय कारली अशी जरा अशी सुरकुतल्यासारखी झाली आहेत. आता एक पण एकदा हलवून घेऊया ही छानपैकी. बारीक गॅस एवढ्यासाठी ठेवायचा की कारण दाण्याचा कूट आहे ना त्याच्यामध्ये, तर तो कूट असा खाली जळला नाही जावा आणि त्याला असं ते करपल्यासारखा वास नाही आला पाहिजे, म्हणून बारीक गॅसवर. आता हे चिंचेचं पाणी ठेवलं होतं, चिंच भिजत ठेवली होती, आता ही छान कोळून ती आता त्याच्यात ॲड करत आहे. तर बघा तिने हातानेच किती छान आयडिया करून ते गाळून घेतलं. तर ते पाणी तिने घातलेलं आहे चिंचेचं आणि अजून थोडंसं वरून परत पाणी घालणार आहे ती. आता पहिल्यांदा आपण ती मिठाच्या पाण्यात जी उकळून घेतली ती, आणि आता हे चिंच, याच्यामुळे थोडासा त्याचा कारल्याचा कडसरपणा बऱ्यापैकी कमी होतो आणि भाजी बिलकुलसुद्धा कडू लागत नाही. हे बघा हिने थोडंसं पाणी ॲड केले त्याच्यामध्ये आणि आता हे मस्तपैकी झाकण ठेवून परत एकदा छान शिजून घ्यायचं आहे आपल्याला. ही गूळ पावडर ॲड करते आहे, चिंचा चिंच आहे त्याच्यामुळं गूळ घातला आहे तिने, तर ती टेस्ट बॅलन्स होण्यासाठी शक्यतो गुळाचा वापर करा, साखर घातली तरी चालते पण साखरेने ती चव येत नाही जी गुळाने येते. चिंच आणि गूळ हे कॉम्बिनेशनच छान लागतं तसं. मस्तपैकी उकळी आलेली आहे भाजीला.
आता आपण हिला छानपैकी मस्त शिजून घेऊ. त्याच्या बघा बघा आईने काय टाकलंय, तूप टाकलेलं आहे थोडंसं. तिचं म्हणणं आहे तुपामुळं त्याची चव अजून छान येते आणि कडसरपणा कमी व्हायला मदत होते तुपामुळे. म्हणून बघा आता या छोट्या छोट्या टिप्स असतात. मी पण कधी आईला बघितलं, इतके वर्ष मी आईच्या हातची भाजी खाते, पण मी कधी इतकं निरखून बघितलं नाही. जेव्हा व्हिडिओ करताना मी बघते की आई काय करते, भाजी कशी करते. तर बघा भाजी छानपैकी खळखळ मस्त उकळती आहे, झाकण ठेवलेलं आहे आणि मस्त वाफ काढणार. तर बघा वाफ झालेली आहे. आहा, काय तर्री आली आहे भाजीला. पण माझ्या मते अजून कारली थोडीशी शिजायची आहेत. हे काय, तर आता थोडंसं पाणी परत ॲड करणार आणि परत एक छान वाफ काढून घेणार आहे दणकून. अशीच वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही अशी भाजी ना या पद्धतीने एकदा करून बघा आणि खरंच खाऊन बघा. माझ्या भाचीलासुद्धा एवढी भाजी आवडली, तिने आवर्जून परत डिमांड केली की आजी तुम्ही परत ती भाजी बनवा. आणि आज सगळा खटाटोप हा तिच्यासाठीच आहे, त्याच्यामध्ये मी माझा व्हिडिओ करून घेत आहे. छान बघा आता परत एकदा वाफ काढली आहे आणि इतकी सुंदर भाजी झालेली आहे. आणि आता मात्र कारली बऱ्यापैकी शिजली, पूर्ण शिजलेली आहेत कारली छान. तर आता वरून कोथिंबीर पेरणार आहे आई. मस्त वास तर खूप छान सुटला आहे भाजीचा घरामध्ये. आणि आईला कोथिंबीर म्हणजे जीव की प्राण, आईला कोथिंबीर लागते म्हणजे लागते म्हणजे लागतेच. तर तुम्ही आता मस्त ही भाजी एन्जॉय करा, स्वतः करा, खाऊन बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. मी पण आता मस्त भाकरीबरोबर भाजी भाकरी खाऊन ताव मारणार आहे. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.